नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजाराचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी तेजी आलेली आपल्याला बघायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे याच्यामध्ये जे काही भद्रावती असेल, पारशिवनी असेल, त्याचबरोबर सावनेर असेल, समुद्रपूर असेल, काटोल असेल, मानवत असेल, या सर्व ठिकाणचे आजचे महत्त्वाचे बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे? कापूस दर लवकरच बदलणार आहे. महाराष्ट्रात सरासरी कापूस दर जो आहे सध्या सात हजार पाचशे ते आठ हजार तीनशे रुपयेपर्यंत मिळत आहे. तर कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे सविस्तर चर्चा करून घेऊया. परंतु त्याच्या आधी एक सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जर आपल्याकडे कापूस असेल तर कापूस शिल्लक ठेवा, कारण कापसाचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये ठराविक बाजारपेठेमध्ये वाढणार आहे. कोणत्या बाजारपेठे आहे ते बघूया. हिंगणघाट तीन हजार पाचशे, सात हजार पाचशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट सिंधी सेलू मार्केट पाचशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सिंधी सेलूमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट उमरेड एकशे पाच क्विंटल आवक आली आहे. सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड येथील कापूस मार्केटला मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर जे महत्त्वाचं मार्केट आहे ते आहे सावनेर. सोळाशे क्विंटल आवक आली, सात हजार चारशे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरमध्ये चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती एकशे दहा क्विंटल आवक आले, सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये बाजारभाव अमरावती शहरामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अमरावतीचा समावेश होतो. सर्वाधिक बाजारभाव अमरावतीमध्ये आठ हजार दोनशे रुपये आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या बाजारपेठेची पावती आपण बघणार आहोत. बघा, मानवत या ठिकाणी आठ हजार शंभरपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. सरासरी दर जो आहे आठ हजार शंभर रुपये मनवतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दिनांक एकवीस चारची कालची पावती आहे. त्यानंतर वडवणी सात हजार सातशे, आर्वी सा आठ हजार, काटोल सात हजार पाचशे पन्नास, भिवापूर सात हजार सहाशे पन्नास. आवकचा विचार जर केला तर ठराविक मार्केटमध्येच आवक चांगली असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर अमरावती आठ हजार दोनशे, सावनेर सात चारशे, उमरेड सात सात चारशे सातशे, काटोल सात पाचशे पन्नास, हिंगणघाट आठ हजार साठ, सिंधी सेलू आठ हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापूस बाजारभाव. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.